अक्कलकोटमध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त हजारो भाविकांनी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेत श्री स्वामी समर्थ मंदिर व्यवस्थापन ट्रस्टच्या नियोजनावर समाधान व्यक्त केलं.
बुद्ध पौर्णिमेनिमित्त सोमवार दिनांक बारा मे रोजी अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचं हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोट परिसरासह राज्यभरातून भाविक आले होते. भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट देवस्थान ट्रस्टच्या वतीनं उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे नागरिकांना कुठलीही धक्काबुक्की न होता शिस्तीत दर्शन घेता आलं. त्याबद्दल राज्यभरातून आलेल्या भाविकांनी ट्रस्टचे आभार मानले.
माझं नाव पंकजराव साहेब देशमुख. मी छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तालुका कन्नड या ठिकाणी येतो आणि नेहमी मी स्वामी समर्थांचा भक्त आहे आणि नेहमी मी त्यांची माळ जपतो आणि त्यांचं सेवा करत असतो. आणि मागे पण मागच्या वर्षी पण आणि जवळपास चार पाच महिन्यापूर्वी मी येऊन गेलो तर त्यावेळेस दिवाळीच्या परेडच्या वेळेस अक्षरशः खूप गर्दी होती आणि प्रचंड लोटालोटी होती. त्याच्यामध्ये महिला आणि पुरुष हे एकत्र असताना सुद्धा इथे लोटालोटी होत होती आणि स्वामी समर्थांचं मुख सुद्धा दिसत नव्हतं. पण यावेळेस स्वामी समर्थांच्या भक्तांनी आणि इथल्या व्यवस्थेने अतिशय छान उत्तमरित्या इथली व्यवस्था केलेली आहे आणि इथे महिला आणि पुरुषांना वेगवेगळ्या रांग केल्यामुळे पुरुषांना सुद्धा दर्शनाची सोय उत्तमरित्या केलेली आहे आणि महिलांना सुद्धा उत्तमरित्या इथे सोय होते. याकरता मी व्यवस्थापनाच्या वतीने आणि आणि स्वामी समर्थ भक्त वतीने मी सुद्धा व्यवस्थापनाचे खूप खूप शुभेच्छा मानतो आणि आभार मानतो. धन्यवाद.